आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण तालुक्यातील मळगाव ग्रामपंचायतपैकी असलेल्या गायदरपाडा हे गाव मूलभूत सुविधांपासून वंचित होते. गेल्या दीड ते दोन वर्षापूर्वी प्रसारमाध्यमांनी झोपलेल्या प्रशासनाला जागे करून त्या ठिकाणी काही प्रमाणात नागरिक सुविधा पोहोचवल्या, परंतु आज रोजी तेथील नागरिकांना पूर्वीप्रमाणेच नरकयातना भोगाव्या लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. काही महिन्यांपूर्वी मळगाव ते गायदरपाडा या सात किलोमीटर रस्त्याचे काम सुरू झाले, परंतु या पावसाळ्याच्या सुरुवातीलाच डोंगराचा काही भाग खचून रस्ता वाहनांसाठी बंद झाला. त्यामुळे नागरिकांची दळणवळणाची सुविधा बंद झाली. पावसाळ्यात या भागात सततचा पाऊस असल्यामुळे नागरिकांना मोठ्या संकटांचा सामना करावा लागतो. त्यातच मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी गायदरपाडा येथील रहिवाशी उत्तमा गोटीराम सोनवणे या महिलेचा गुजरात येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने तिचा मृतदेह रात्री अकरा वाजता खासगी वाहनाने गायदरपाडा डोंगराच्या पायथ्याशी पोहोचला असता रस्ता बंद असल्यामुळे वाहनाने मृतदेह घेऊन जाणे शक्य नसल्याने अक्षरशः कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी बॅटरीच्या उजेडात डोली करून आठ किलोमीटरच्या जंगलातून आणि नदी नाल्यातून पायपीट करीत रात्री एक वाजेच्या सुमारास मृतदेह गायदरपाडा येथे पोहोचवला. करणबारीत पावसाळ्यात पहिल्याच पावसात दगड व माती रस्त्यावरती कोसळल्याने रस्ता बंद झाला आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांना सरपंच सुखदेव बागुल यांनी भ्रमणध्वनीवरून प्रत्यक्षात भेटून रस्त्याबाबतची माहिती दिली, परंतु विभागाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्यानंतर त्यांनी सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह यांना याबाबत सूचित केले असता त्यांनी संबंधित विभागाला रस्ता मोकळा करण्याचे आदेश देखील दिले, परंतु आजपर्यंत हा रस्ता पूर्णपणे बंद अवस्थेत आहे. म्हणून कळवण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग कधी येणार? जर समजा वेळीच हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने मोकळा केला असता तर आज त्या महिलेचा मृतदेह पायपीट न करता वाहनाने तात्काळ गायदरपाड्यात पोहोचला असता. म्हणून अशा परिस्थितीत शासनाला जाग येणार तरी कधी आणि गायदरपाडा येथील नागरिकांच्या नरक यातना थांबतील तरी कधी, हा ग्रहण प्रश्न उपस्थित होत आहे. झालेल्या प्रकाराबाबत परिसरातील नागरिकांकडून सार्वजनिक बांधकाम विभागावर व प्रशासनावरती संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक दीपक बागू.